नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण आता सविस्तर व्हिडिओ बघूयात. नुकतंच शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडनं दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित झालेलं आहे. त्या पत्रात खाजगी अनुदानित व जिल्हा परिषद, इतर स्थानिक स्वराज्य संस्था, कटक मंडळांतर्गत कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची थकीत देयके तसेच सातव्या वेतन आयोगाचे हप्ते व इतर देयकेही ऑनलाईन पद्धतीने अदा करण्याबाबतचे पत्र त्यांनी निर्गमित केलेले आहे. सदरील टॅब ही शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच ज्यांची थकीत देयके ही खाजगी शाळांच्या बाबतीत संचालनालय स्तरावरून ज्या देयकांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे, तसेच मंजुरी दिलेल्या प्रशासकीय आदेशानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात थकीत देयके ऑनलाईन पद्धतीने काढण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यानुसार आवश्यक ज्येष्ठतेच्या क्रमाने सदरील देयकेही अदा करण्यात यावी, ती निकाली काढण्यात यावी असं त्यांनी सुचवलेलं आहे. तसेच जे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सेवा सातव्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा व चौथा हप्ता हा अदा करण्यात आला नसेल तर त्यांचे सुद्धा हे अनुदान हे उपलब्ध शालार्थ प्रणालीमध्ये करून देण्यात आलेलं आहे. तसेच त्याचा टॅब सुद्धा ॲक्टिव्हेट करून दिले आलेला आहे. त्यामुळे जे सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सातव्या वेतन आयोगाची एक पहिला, दुसरा, तिसरा हप्ता जर राहिला असल्यास किंवा चौथा हप्ता राहिला असल्यास तो सुद्धा ऑनलाईन पद्धतीने अदा करण्यात यावं असं त्यांनी स्पष्टपणे सूचना दिलेल्या आहेत. तसेच सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये वित्तीय वर्षातील माहे मार्च दोन हजार तेवीस पासूनची थकबाकी या वित्तीय वर्षामध्ये आहरित करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये उपलब्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार ती देयकेही अदा करण्यात यावी. तसेच इतर देयकेही अदा करण्याची सुविधा शालार्थ प्रणालीमध्ये लाईव्ह करण्यात आलेली असून वरील नमूद मुद्द्यातील देयके ऑनलाईन सादर करून पारित करण्याची तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच दिलेल्या अनुदानाचा पूर्ण विनियोग दिनांक सात दोन दोन हजार चोवीस पर्यंत करून अहवाल संचालनालयास सादर करण्यात यावा.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.